धर्मार्थ काम मोक्षाणाम आरोग्यम मूलमुत्तमम. धर्म, अर्थ, काम, मोक्ष यांचे मूळ म्हणजे उत्तम आरोग्य. परंतु बदलत्या जीवनशैलीमुळे आणि वाढत्या ताणतणावामुळे हे उत्तम आरोग्य लाभणं एवढं सोपं राहिलं नाहीये. जागतिक आरोग्य संघटना म्हणजेच डब्ल्यू एच ओच्या एका सर्वेक्षणानुसार भारतात सुमारे सात करोडपेक्षा जास्त लोकांना डायबेटीस म्हणजे मधुमेह आहे. शरीरात होणारे सततचे बदल आणि त्यावर शरीर करत असलेली प्रतिक्रिया यामुळे इन्सुलिन तयार करणाऱ्या पेशी नष्ट होतात आणि त्यामुळे मधुमेह होतो. मधुमेहावर अजूनही पूर्णतः नष्ट व्हावा यासाठी काहीही उपाय नसला तरीसुद्धा योग्य ती ट्रीटमेंट आणि पथ्य पाळल्यास मोठ्या प्रमाणात आटोक्यात आणला जाऊ शकतो. सक्सेस लाईफ मार्केटिंग कंपनी घेऊन येत आहे मधुमेहांसाठी एक संजीवनी, ए वन डायब केअर कॅप्सूल्स. गुदमर, विजयासार, जांभूळ, मेथी, काळमेध यासारख्या गुणकारी वनौषधींपासून बनलेले हे कॅप्सूल्स तुमचा मधुमेह पूर्णपणे आटोक्यात आणण्यास मदत करते. मधुमेहासोबतच ह्यात असलेले अश्वगंधा, कुटकी, बाईल ह्यांसारख्या गुणकारी वनौषध रक्तशुद्धीकरण, वयोवृद्धिरोधक, त्याचप्रमाणे शक्ती आणि स्फूर्तिवर्धक म्हणून देखील काम करतात. ए वन डायब केअर कॅप्सूल्स पूर्णपणे आयुर्वेदिक आहेत, त्यामुळे याचा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तर आता दूर करा मधुमेहाच्या भीतीला, कारण सक्सेस लाईफचे ए वन डायब केअर कॅप्सूल आहे तुमच्या साथीला.
अधिक माहितीसाठी संपर्क करा.